गळ्याची आन ग दिदी दाजीने.
मी नाही बोलले तुमच्या गळ्याची आनगादी
मी लग्नाची आसुनी मायसा राणी भैराणी,
म्हाळसा राणी भैराणी,
मायसा राणी भैराणी.
म्हाळसा राणी भैराणी.
कसं काय झाला अन्याय सांग मुलं, कोण ग दिदी दाजीने.
कसं काय झाला अन्याय सांगा मुलं, कोण होली
देवाला आंघोळीला पाणी काय? आपल्याला आता काय शॉवर बसवलं म्हणून आहे ना. देवाला आंघोळीला पाणी कशात?
हांड्या गंगाला पाणी देईल देवाला नाया बाई नाया,
देवाला नाया बाई नाया.
देवाला नाया बाई नाया.
चौरंगी बसुने धावा खंडे राय ग दिदी दाजीने.
चौरंगी बसुनी धावन खंडे राय होली
बघा, देवाची आंघोळ झाली, गंध असती का देवाला लावायला द्यायचे, पाची पोशाख देवाला लिहायला. मग देवाला जेवायला जेवण काय?
म्या येळीला डाळी साडी पाच शेवाया शेवया,
पाच शेवाया शेवाया.
पाच शेवाया शेवया.
मंदिरात बसून सेवा खंडे राय ग दिदी दाजीने.
पाच हिरत भोजन द्यावन खंडे राय होली
बघा काय सांगितलंय, म्यागा येळीला डाळी पाट शेवाया. पूर्वी पाटावर शेवाय करायच्या बाया.
आता मिशीन निघाली.
त्या आजीला विचारता ती मागं बसली ना गोगोर, तिला असं माहित. आजी कशावर करायची शेवाय तुम्ही? पाटावच होत्या ना अशा? नाही तर पाटाव बारीक झाली तर मग बोटाव घ्यायची शेवाय अशी लाटायची. आता गव्हाच्या शेवायच नाही राहिल्या, आता नुसत्या रव्याच्या शेवाय आहे. गव्हाची शेवाय खायला तुम्हाला भेटत नाही. चीक भेटतो का? चीक, गव्हाचा चीक
भेटणार.
आता एखाद्या बाईने कुरडाई केली ती बी म्हणती मला कशाला एक खात बी नाही माणसाचा. उडदाची डाळ कोणी खायना, चीक कोणी खायना.
मग म्या ग येळीला डाळी पाट शेवाया, मंदिरात बसून जेवा खंडेराया. देवाला फुलं कुठले आवडतात या? तुम्ही काय काय आणले? झेंडू आहे त्याला.
गोंडा, गोंडा.
शेवंती आहे. अजून काय? गुलाबाच्या पाकळ्या, अस्टर आहे. याच्यात फुलं आवडीचं देवाचं एक बी नाही. देवाला फुलं आवडीची कुठली?
जाई जुई चंपा मोगरा
भरून भरून,
भरून
भरून भरून.
भरून भरून.
कोणी लोकाचे धनी वाचाये,
कुणी लोकाचे धनी बसाई, मुलगा देवी दागिने.